देशभरामध्ये पुन्हा एकदा करोनाच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होताना दिसतीये. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि तेलंगणा, दिल्लीसह राज्यांमध्ये कोरोनाचे रुग्ण नव्यानं समोर येत आहेत. राज्यामध्ये सध्या 278 सक्रिय रुग्ण आहेत. नाशिक महानगरपालिका देखील त्यामुळे अलर्ट मोडवर आलेली आहे. नाशिक महापालिकेनं संभाव्य वाढीचा सामना करण्यासाठी 5000 अँटीजन किटची खरेदी करण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. या किटसाठी महापालिकेनं निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. थेट पुरवठादारांकडून खरेदी करण्यात येणार असून सध्या नाशिकमध्ये कोणताही सक्रिय रुग्ण आढळलेला नसला तरीही प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी मनपा आता सज्ज झाली आहे. मागील काही दिवसांमध्ये पिंपरी चिंचवड, लातूर, रायगड, कोल्हापूर या प्रत्येकी एक एक अशा 4 मृत्यूची नोंद झाली असून हे सर्व रुग्ण गंभीर सहव्याधींनी देखील बाधित होते. कोरोनाचा नवा प्रकार हा सौम्य असून पण सतर्कता आवश्यक असल्यानं सध्याचा विषाणू हा JN.1चा उपप्रकार आहे. तो गंभीर नसल्यानं बहुतेक रुग्णांना रुग्णालयात दाखल होण्याची गरज नसते. आजार लक्षणं म्हणजे सर्दी, खोकला आणि सौम्य ताप यासारखी असून रुग्णांची स्थिती स्थिर असते असं आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं. सुरुवातीला 5000 किट्स गरजेनुसार आणखीन खरेदी शासनाकडे मागणी करण्यात येणार असून पण साठा नसल्यानं स्वतंत्र खरेदी मनपा आरोग्य विभाग सतर्क होत असून सक्रिय मोडवर आहे. नागरिकांना सर्दी, खोकला, ताप असल्यास हे लक्षणं आढळल्यास इतरांपासून अंतर ठेवावं, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावा आणि जागृती हाच बचावाचा उपाय असून प्रशासन सज्ज असून नागरिकांनी त्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Vedh news bureau, Nashik.